हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर फ्रेंड्स, हा जो व्हिडिओ आहे ना तो मंगळवारचा आहे. तर इथे बघा, इथे आहे ना मी आज दुपारच्या जेवणासाठी आहे ना हिरवे चण्याची भाजी बनवणार होते. तर आहे ना काल रात्री मी हिरवे चणे भिजवलेले आणि नंतर त्याच्यानंतर ते आज आहे ना चांगले म्हणजे भिजवून खूप चांगले फुगले होते. तर म्हटलं चला ह्याला कुकरला शिट्ट्या देऊन घेऊया. तर आहे ना शिट्ट्या देऊन म्हणजे मी कुकरला लावलं आणि त्याच्यानंतर आहे ना मी थोडं आहे ना फ्रेश व्हायला गेले, कारण की फ्रेंड्स इतकी गरमी होत होती ना तुम्हाला काय सांगू, असं नको नको वाटत होतं. आणि किचनमध्ये आहे ना खूप वाफ मारते, कारण की सूर्यप्रकाश आहे ना तो असं समोरच येत राहतो. आणि आता सध्याचं वातावरण पण ना फ्रेंड्स असं दमट आहे, म्हणजे ना गरमी आहे, म्हणजे ना उन्हाळा आहे आणि नाही पावसाळा आहे. तर इथे आहे ना असो, तर इथे बघा मी ना पीठ वगैरे चांगलं मळून घेतलं. त्याच्यानंतर मी कांदा वगैरे सगळं कट करून घेतला. आता आपण आहे ना भाजीला कशी फोडणी द्यायची ते इथे मी तुम्हाला दाखवत आहे. तर इथे आहे ना मी थोडेसे राई आणि जिरे तडतडले आहेत तेलामध्ये आणि आता त्यामध्ये मी टाकणार आहे कांदा आणि टोमॅटो. आणि कांदा आणि टोमॅटो ना आपल्याला तेलामध्ये चांगला फ्राय करून घ्यायचा आहे, कारण की जसा हा नरम पडला ना मग आपल्याला थोडंसं वाटण टाकायचं. तर वाटण माझ्याकडे ना ऑलरेडी रेडी होतं, कारण की मी ना खोबरं, अद्रक आणि लसूण ह्याचं हे हिरवं वाटण आहे ना आणि कोथिंबीर असं हे मी ना बनवूनच ठेवते, कारण की कधी कोणत्याही भाजीला लागतं ते आपल्याला, त्याच्यामुळे. तर असं ते सुद्धा तुम्हाला पुढे दाखवेल. त्याआधी मी इथे ना पावडर मसाले टाकून घेत आहे. तर इथे ना मी कांदा टोमॅटो चांगला फ्राय केला तेलामध्ये आणि मग टाकले आहे हळद, मग जिरा पावडर, धना पावडर असं टाकून मी ना हे बघा इतकं छान असं मिक्स करून घेतलं आहे ना. तर ऑलरेडीच तेल म्हणजे मस्तपैकी असं सुटलं होतं. तर इथे बघा माझ्याकडनं ना वाटण टाकताना जर व्हिडिओ स्किप झाला, पण हेच मी वाटण टाकलं आहे, हिरवं वाटण. आणि त्याच्यामध्ये आता मी आहे ना लाल मसाला टाकून घेत आहे. तर हा लाल मसाला जो आहे तो घाटी मसाला आहे. तर मी ना असं 3 भरण्या केल्या आहेत आणि 3 भरण्यामध्ये वेगवेगळे मसाले भरलेले आहेत. तर इथे ना मी घाटी मसाला वेगळा आणि आगरी मसाला वेगळा. आता इथे बघा मी तुम्हाला तेच दाखवत होते की हा घाटी मसाला आणि हा आगरी मसाला आहे असं. तर ह्याच्यात मी असं भरून ठेवलेलं आहे. आणि आता बघा आपण आहे ना छान असे मसाले आहेत ना वाटणमध्ये फ्राय करून घेऊयात आणि ह्याला आहे ना तेल सुटेपर्यंत आपल्याला छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. तर इथे आहे ना थोडंसं जे वाटण मी वाटीत काढलं होतं ना तेच वाटण मी त्यात म्हणजे ते वाटीला लागलेलं तर त्यात पाणी टाकून मी तेच पाणी वाटणमध्ये टाकलं आहे. तर इथे बघा किती छान असं वाटण सुटलं आहे आणि कलर पण बघा किती सुंदर आला आहे ना मसाल्यांचा. खरं सांगू फ्रेंड्स ना, ह्यावेळेसचे मसाले इतके अतिसुंदर झालेत ना, मी खरंच सांगते तुम्हाला खूप छान झाले आहेत. तर इथे बघा मी ना दोन बटाटे छोटे छोटे कट केले होते साल वगैरे काढून, आणि ते सुद्धा मी आता ह्या भाजीमध्ये फ्राय करून घेणार आहे. कारण ते सुद्धा जर मी कुकरमध्ये शिजायला टाकले असते ना तर खूप सारे हे झाले असते, म्हणजे एकदमच जास्त बारीक हे शिजून गेले असते आणि मग काही ते लागले नसते, कारण की हिरव्या वाटाण्याला आहे ना खूप शिट्ट्या द्याव्या लागतात. तर मी जवळजवळ आहे ना हिरव्या वाटाण्या 7 ते 8 शिट्ट्या दिल्या होत्या. तर इथे तुम्ही पाहू शकता बघा आता मी हिरवे वाटाणे ना टाकते. आणि बघा शिजवल्यावरती ना ते हिरवे वाटाणे हिरवे वाटाणे वाटतच नव्हते, चॉकलेटी वाटाणे वाटत होते. माहीत नाही असा कलर का चेंज झाला, पण मी ते मीठ टाकूनच फक्त शिजवलेले. तर बघा नुसतं पाणी पाणी म्हणजे चण्याचं जे पाणी टाकलं आहे ना तर त्यांनीच बघा किती छान असा कलर आलेला आहे. आणि मी ना थोडेसे वाटाणे आहेत ना, चणे म्हटलं तर सॉरी, वाटाणे वाटाणेच करते, पण चणे आहेत ना हे मी थोडेसे कुकरमध्ये ठेवले होते साईडला आणि त्याला पण बघा मी असं स्मॅश करून घेतलं आहे, कारण म्हटलं आता कुठे मिक्सर वगैरे काढू आणि परत फिरवत बसू. तर बघा इथे स्मॅशरने ना छान असे चणे आपले स्मॅश झाले आहेत. कारण असे स्मॅश करून टाकलेले चणे आहेत ना त्यातने भाजी इतकी भन्नाट लागते ना आणि टेस्टसुद्धा खूप छान येतो, एक वेगळा टेक्स्चर येतो, कलर येतो, त्याच्यानंतर एक घट्टपणासुद्धा भाजीला येतो, खूप छान चव बसते. तुम्ही अशी कधी भाजी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर ही अशा प्रकारे आज दुपारचं माझा मेन्यू होता. तर मी ना आज बनवलं होतं भात आणि चणे, हिरव्या चण्याची भाजी आणि चपाती. तर जास्त काय बनवलं नव्हतं, कारण की ना खूप कंटाळा आणि ना किचनमध्ये ना खरं सांगू तर फ्रेंड्स उभं राहायलासुद्धा होत नाही. तर आता इथे बघा कुकरमध्ये ते थोडं थोडकं होतं ना, त्यामध्ये मी गरम पाणी टाकून आहे ना ते सुद्धा गरम पाणी मी कढईमध्ये टाकून घेणार आहे. आणि बघा एकसारखं मिश्रण मी ढवळून घेणार आहे. तर ना असं केल्याने ना खूप छान असं. आणि आता हे ना बटाटे शिजेपर्यंत ना आपल्याला चांगलं असं उकळू द्यायचं आहे. आणि आता बघा चवीपुरतं मीठ टाकलं आहे, कारण की अगोदर चणे उकळवताना सुद्धा मीठ टाकलेलं होतं आणि आता आपण वाटण टाकलं आहे म्हणून थोडं अजून मीठ टाकलेलं आहे. तर बघा इथे ना आता मी हे दुसऱ्या गॅसवर ठेवते, म्हणजे ते उकळायला राहील. आणि इथे आता मी चपात्या करत आहे. तर हे ना मी चपात्याचा माझा फडकासुद्धा आहे ना सफेदच असतो, पांढरं शुभ्र असतो माझा फडका चपात्यांचा. आणि त्याच्यावर मी ना रॅप पेपरचा कागद टाकते, कारण की काय होतं ना आपण गरम गरम चपात्या टाकतो ना तर त्या कपड्याने ना म्हणजे त्याला एक वाफ लागते आणि त्या वाफेमुळे ना कपडा असा ओलसर होतो आणि मग ना वेगळा विशिष्ट असा वास येतो कपड्याला. तर मी ना असं पहिलं कागद टाकून घेते आणि मग त्यावर चपात्या वगैरे ठेवते, म्हणजे कपडासुद्धा आपला वास मारत नाही आणि त्याच्यामुळे आपल्या चपात्यासुद्धा वास मारत नाही. तर असंच करायचं आहे फ्रेंड्स. तर इथे ना साईडला थोडं थोडं असं किचन म्हणजे तवा वगैरे थोडा हे झाला होता, कारण त्याच्यावरती ना सकाळी पाव फ्राय केले होते, तर म्हणून तर थोडंसं मी ना टिश्यू पेपरने ते क्लीन करून घेतलं आणि जे पावाचे थोडे थोडे तुकडे गॅसवर पडले ना ते सुद्धा मी क्लीन करून घेतले. आणि माझं ना हळूहळू थोड्या थोड्या वेळाने ना असं पाणी चालूच असतं पिणं. तर इथे ना मी थोडंसं किचन आवरून घेतलं, कारण की खूप पसारा झाला होता किचनवरती. तर म्हटलं चला ते सुद्धा लगे हात आवरून घेऊ. आणि आता इथे ना मी चपात्या करायला घेत आहे. तर ऑलमोस्ट मी भाजीसुद्धा उकळायला ठेवली आहे स्लो गॅसवरती. त्यानंतर भातसुद्धा माझा रेडी झालेला आहे. आणि इथे आता मी चपात्या वगैरे करून घेते.
म्हणजे कसं ना, दुपारचं जेवण पटकन आवरलं ना किंवा बाकीची कामं, कारण ईशीच्या स्कूलचे बुक्स आलेत ना, त्यालासुद्धा कवर करायचं आहे. आता थोडेच दिवस राहिले आहेत ईशीच्या स्कूलला चालू व्हायला, तर म्हटलं चला त्यालासुद्धा कवर वगैरे करून घेऊ, कारण तिचे वर्कशीट वगैरेसुद्धा पूर्ण करायचे आहेत म्हणून. तर आणि काय होतं ना की थोडा थोडा मुलांना अभ्यास दिला ना तर ते लवकर विसरत नाही मग. आणि थोडं थोडं त्यांचा अभ्यास एक एक तास तरी अभ्यास घ्यायचा रोज सुट्टीमध्ये सुद्धा, जेणेकरून त्यांना विसरायला नको. लहान मुले तर खेळण्यामध्ये ते लोकं विसरूनच जातात, त्यामुळे थोडा थोडासाच घेते मी. मी जास्त ईशीला प्रेशर नाही देत अभ्यासासाठी. तर इथे बघा मी ना अशा चपात्या गोल वगैरे लाटून घेतल्या आणि अशा प्रकारेच मी चपात्या करून घेणार आहे. तर आहे ना मी असं सगळ्या बाजूने ना किनारा किनाऱ्याने अशा पातळ लाटून घेते, जेणेकरून आहे ना मध्यभागी थोडंसं जाडसरपणा राहिला ना तर चपात्या आपल्या छान फुगतात. आणि मी 3 पदरीच करत असते आणि मग तशाच आवडतात मला. तर इथे बघा आता तवा वगैरे चांगला तापला आहे आणि चपाती टाकली मी तव्यावर आणि दुसरी चपाती मी रेडी करते. तर अशाच प्रकारे ना मी सर्व चपात्या बनवून घेणार आहे. काही काही लोकं काय करतात फ्रेंड्स, अगोदरच चपात्या आहेत ना लाटून घेतात आणि मग भाजतात. ती पद्धत पण चांगली आहे, पण मला आहे ना अशा करता चपात्या भाजता भाजताच करायला आवडतात, माहीत नाही कारण की त्या कसं ना मला नाही आवडत का नंतर ना त्या कडक कडकसुद्धा होतात लाटून ठेवल्या तर, आणि त्याला भरपूर असं पीठ लावून ठेवावं लागतं, तर ते एक मऊपणा नाही राहत त्याचा चपात्यांचा, त्याच्यामुळे. तर इथे बघा मी अशा प्रकारे सगळ्या चपात्या अशा लाटून घेणार आहे. तर फ्रेंड्स तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटतो ना मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा फ्रेंड्स. Sparsh Momies FoodLabला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान अशा कमेंटसुद्धा करा फ्रेंड्स. तुमच्या लाईक करण्याने मला खूप सारे मोटिवेशन मिळते आणि खूप सारी असं मला खूप आत्मविश्वास वाढतो माझा तुमच्या लाईक करण्याने, सबस्क्राईब करण्याने अशा प्रकारे. तर अशा प्रकारे मी सर्व चपात्या करून घेणार आहे. त्यानंतर बघा आमचं जेवण वगैरे झालं आणि आता मी काय सांगते.
तर आता आम्ही आहे ना दुपारचं जेवण वगैरे झालंय. आता आम्ही करणार आहोत, ईशीचे बुक्स आले तर त्याला आहे ना कव्हरिंग करायचं आहे. तर कव्हरिंग आहे ना ट्रान्सपरंट कव्हरच लागतात तिच्या स्कूलमध्ये आणि ब्राऊन कलरचे कव्हर नाही लागत. जसे आपल्या टाईमला आपल्या स्कूलला लागायचे ब्राऊन कलरचे, तसे नाही लागत, ट्रान्सपरंटच कव्हर लागतात आणि तेच कव्हर करायचे आहे. तर इथे आहे ना मी घेतलं आहे चॉपर घेतला आहे हा. त्याच्यानंतर पेन लागणार आहे स्टिकरसाठी. हे दोन ट्रान्सपरंट कव्हरचे रोल मागवले जे 8-8 मीटरचे आहेत.
आणि हे स्टिकर.
ते आहे ना स्कूलच्या टेक्स्टबुकसाठी लेबल लागणार आहे आणि नोटबुकसाठी ऑलरेडी त्याच्यामध्ये लेबल इन्क्लूड आहे, तर ते लागणार नाही आहे. आणि हे रोल त्याच्यानंतर स्टॅपलर दे बाबू तू. तर काय काय वस्तू एक मिनिट दे दाखवूया, इथे दाखवूया ते.
आणि हे लागणार आहे स्टॅपलर.
स्टॅपनर.
तर जसं कव्हर करणार ना ह्याने, तर हे त्याला स्टॅपल करावं लागणार यासाठी. तर चला सुरुवात करूया. आणि ना फ्रेंड्स, इथे बघा, हे आहे ना ईशीचे टेक्स्टबुक्स आहेत.
हे बघ.
हे सगळे टेक्स्टबुक आहेत ईशीचे. आणि हेच जे CBSE बोर्डचे तिचे बुक्स आहेत, स्कूलमधून घ्यावेच लागतात कंपल्सरी. हे आहे.
द्या.
आणि हे ग्रामरचं, इंग्लिश ग्रामर. तुम्हाला अक्षरं उलटी दिसत असेल, पण असे काही बुक्स आहेत. तर आता आहे ना पहिले ह्याला कव्हर करायचं.
हे बघा, माझ्या बाबांनी लगेच ठेवून घेतलं.
तर हे असा रोल आहे ट्रान्सपरंट, आणि ह्याला आहे ना असं खोलून लावावं लागतं.
मम्मी बाबा.
इथे तुम्हाला दाखवते. हाय है ना, हाय बोलते ना गद्दू, हाय
आई. बाय.
बाय.
Bye. Bye. Bye.
साधी भोळी माझी आई, सुखाची ग तू सावली.
मम्मी स्टॉप आहे.
हे बघा, मी असं सगळं लावून घेणार आहे आणि ह्याला आहे ना इतकं मेजरमेंटने कट करणार आहे.
बापरे.
आणि हे कट करण्यासाठी ह्याची गरज आहे, चाकू आहे.
मम्मी बाय बाय. चाकू आहे, तू घ्यायला ये.
मम्मी.
घ्यायची तुला? मम्मीला लागल खूप.
सरक सरक चेहऱ्याला लागेल तर.
तिचे बुक्स तयार करते मम्मी, है ना मम्मी? आता मम्मी करणार त्याला फोल्ड.
आता असं फोल्ड करायचं.
आता परत एकदा फोल्ड करायचं असं वाटतंय मला. ही ही ही.
मारी त्याचे चाकू आहे, तू लाड करू नको जास्त.
असं पाहिजे. ये क्या था?
मी असं जास्त कापलं, असं कापलं होतं ना, आणि चेहरा पाहिजे ना.
बापरे. हा पण चालेल तसं पण. ही माझ्या ICTची बुक आहे फ्रेंड्स.
किती
इकडे तुम्हाला दिसत असेल.
थांबो
बघू, तू थांबशील? तू गर्ल आहे?
देते.
बॉय आहे ना, मग गर्ल्स आहे. मजा येते ना, मजा येते ना.
तर मग मी असे सगळे ना लावून ठेवणार आहे आणि मग पुढे ह्याला कट करणार इथून आणि इथून असं फोल्ड करून असंच लावणार. तर एक तुम्हाला सॅम्पल दाखवते मी, नंतर मी कसं करणार ते. असं फोल्ड करणार आहे आणि मग
This is phone now. Oh mummy, mummy, हे बघ ना, तुम्ही कशी.
थांब बघू, काय थांब दे, इथे लावूया असं.
वा टमाटर. अरे मम्मा, हे निघालं.
थांब ना किवी, मी करते ना, मला माझ्या पद्धतीने करू.
मला वाटलं तो निघालाय.
AC बंद कर बोलली होती ना तुला. पप्पा आले आता, नाही तर ओरडेल लागेल AC लावून.
असं टाईट कवर लावलं ना मग ते लवकर निघत नाही. थांब दादू.
मम्मी.
किती छान आणि व्यवस्थित टाईट असं बसलेलं आहे. अजिबात कुठूनही असं हे नाही झालं, व्यवस्थित बसलेलं. अशीच कवर मी लावते.
तर इथे ना फ्रेंड्स, मी असे बुक्सला कवर कसे लावते ना ते इथे मी तुम्हाला दाखवत होते. तर इथे ना मी असं ट्रान्सपरंट कवर घेतलं आणि बुक्सला असे कवर लावायला सुरुवात केली. तर आहे ना डुग्गू काय करत होता माहिती आहे का, मी ना त्याच्यापासून चॉपर, तो ना माझ्याकडे चॉपर आणि ते हे मागत होता, काय म्हणतात ते स्टॅपलर. तर मी ना त्याच्यापासून हे लपवून ठेवत होते, पण त्याने स्टॅपलर हे घेतलंच देतच नव्हता मला आणि चॉपरसुद्धा मागवत होता, म्हणून मी ना ते चॉपर लपवून ठेवलं होतं की त्याला सांगत होते की नाही झोंबी आलाय, झोंबी घेऊन जाईल म्हणून. तर तो झोंबी या शब्दाला घाबरतो आणि माहीत नाही का, पण तो पहिल्यापासूनच घाबरतो जसं कळायला लागलं तेव्हापासून. तर असो, ते इथे बघा मी अशा प्रकारे आहे ना कवर घालून घेणार आहे आणि त्याला आहे ना असं पहिलं मध्यभागी सगळं स्टॅपल वगैरे करून, म्हणजे एक बुकला कवर आहे ना मी पूर्ण करूनच दाखवते तुम्हाला, म्हणजे तुम्हाला कळेल की मी कशा प्रकारे कवरिंग करते. तर पहिलं आहे ना फ्रेंड्स, आपल्या टाईमला आहे ना असे ब्राऊन कलरचे खाकी कलर लावायचो आपण बुकला आणि नोटबुकला पण लावायचो. पण आताच्या तारखेला ना आताच्या मुलांसाठी म्हणजे लहान मुलं आहेत आणि त्यांना ते बुक्सचं ह्याच्यावरून म्हणजे चित्रावरून वगैरे कळावं म्हणून कदाचित की काय किंवा ह्याचं काय तर्क आहे मला नाही माहिती, पण शाळेतले सांगतात की तुम्ही ट्रान्सपरंट कवरच लावा, खाकी कलर कवर लावू नका. आणि मी आहे ना ती किवीला म्हणजे इशीला आहे ना सिनियर केजीला आहे ना सर्व बुक्सला, मला माहीत नव्हतं त्या टाईमला, आणि मी तिच्या आहे ना सर्व बुक्सला असे खाकी कलर कवर लावून मग त्याच्यावरती ट्रान्सपरंट कवर लावले होते. तर ते मला सर्व टीचरने काढायला लावले आणि सांगितलं की नाही फक्त ट्रान्सपरंट कवर लावा, खाकी कवर लावायची गरज नाही आहे. तर बघा अशा प्रकारे मी सर्व बुक्सला कवर लावून घेतले. आता ह्यालाच आपण स्टिकरसुद्धा लावून घेणार आहोत, कारण इशीच्या नोटबुकलाच नावाचे स्टिकर्स ऑलरेडी त्या बुकला आहेतच, पण ह्या बुकला म्हणजे टेक्स्टबुकला नाही आहेत. तर म्हटलं चला ह्यालासुद्धा आपण छान असं लावून घेऊया स्टिकर, जेणेकरून आपल्याला नाव लिहिलं ना तर म्हणजे कळतं. लहान मुलं आहेत बोलल्यावरती बुक इथे तिथे जातात, मग तो म्हणतो माझी बुक, ते म्हणते माझी बुक, त्याच्यामुळे ते बुकचा अंदाजा नाही की कोणाची आहे काय, आणि आपण वादविवाद तर नाही करू शकत कोणाशी. म्हणून म्हटलं की ह्या सगळ्या, आणि टीचर कंपल्सरी सांगतात की टेक्स्टबुकला कवर लेबलिंग करायचं आहे पण ट्रान्सपरंट कवर लावूनच, असं त्यांनी सक्त सांगितलेलं आहे. तर हे सगळं करावंच लागतं इशीच्या स्कूल बुकला. आता थोड्या दिवसांनी डुगूचे सुद्धा बुक्स येते, कारण डुगूचं सुद्धा ॲडमिशन करायचं आहे.
तर असो, इथे तुम्हाला आहे ना बुक्सचे नावं जी आहेत ना ती उलटी दिसत असेल, पण मी कसं फ्रंट कॅमेरा ठेवला आहे ना म्हणून ते तुम्हाला उलटं दिसत असेल. आणि माझा लावण्याचा हातसुद्धा तुम्हाला उलटाच म्हणजे डावा हात वाटत असेल, पण नाही, मी उजव्या हातानेच सगळं करत असते कामं वगैरे पण. पण ते मी फ्रंट कॅमेरा ठेवते ना त्याच्यामुळे, कारण काय होतं बॅक कॅमेरा ठेवला ना तर कधी कधी व्हिडिओ स्किप होतो, कळत नाही आणि मग असं वाटतं की संपूर्ण व्हिडिओ आला आहे. कारण 2-3दा असंच झालं, मी व्हिडिओ काढायला गेले, बॅक कॅमेरा ठेवला आणि व्हिडिओ माझे स्किप झाले, असं बऱ्याचदा झालेलं. तर असो, हे बघा इथे आहे ना मी सर्व बुक्सला आता लेबलिंग लावून घेतलेलं आहे. आता मी सर्व बुक्सवरती नावं लिहून घेणार आहे. तर इशीचे आहेत ना 2 EVS book आहे, टर्म 1 आणि टर्म 2. तर तिचे दोन्ही EVS बुकशिवाय तिचे इंग्लिशचे सुद्धा 2 बुक्स आहेत. एक मेन टेक्स्टबुक आहे इंग्लिशची आणि एक ग्रामर बुक त्या लोकांनी वेगळी दिलेली आहे. तसंच हिंदीलासुद्धा एक मेन हिंदी बुक आणि हिंदी व्याकरण बुक म्हणजेच ग्रामर बुकसुद्धा ही सुद्धा वेगळी दिलेली आहे. फक्त मराठीमध्ये मराठी आणि ग्रामर हे दोन्ही मिक्स आहे. त्याच्यानंतर मॅथ्स बुक पण एकदम पूर्णपणे मिक्स आहे. आणि मॅथ्स बुक आहे ना ही तिची खूप जाडी आहे, म्हणजे त्याच्यामध्ये सुद्धा त्या लोकांना प्रॉब्लेम सॉल्व करण्याचे हे दिलेले आहेत, म्हणजे काय बोलतात फिलिंग the blank something असं जे असतात लाईन्स वगैरे ते सुद्धा दिलेले आहेत.
आणि इथे ना इशीची घाई चालली होती तुम्हाला बुक्स दाखवण्यासाठी.
तर अर्धे प्रॉब्लेम्स बुक्समध्येच टेक्स्टबुक्समध्येच सॉल्व करायचे असतात.
तर पहिले ना इशीला 4 लाईन बुक्स लागायचे. इथे बघा मी दाखवत होते की इथे ऑलरेडी इन्क्लूड आहेत, म्हणजे लेबल ऑलरेडीच त्याच्यामध्ये ॲड आहे.
तर इथे बघा सर्व बुक्सला मी दाखवत होते की नावं वगैरे लावून लेबलिंग करून नावं वगैरे लावून झालेली आहे.
आणि इथे ना डबल लाईनची बुक आहे.
आता नोटबुकला करायचं आहे. तर इथे आहेत ना मी असे सगळे बुक्स दाखवत होते तुम्हाला.
तर बाहेर आणि आतल्या साईडला इशीला नावं लिहून ठेवायची आहेत इशीच्या बुकला. आणि पहिले ना इशीला 4 लाईन्सची बुक लागायची, आता थर्ड स्टँडर्डपासून फक्त ऑल सब्जेक्टला तिला डबल लाईनची बुक लागणार आहे. तर सर्वात प्रथम आहे ना सर्व बुक्सवरती मी पहिले नावं लिहून घेणार आहे, कारण की इशीची क्लास वर्क बुक वेगळी असणार, वर्कशीट बुक वेगळी असते, होमवर्कची बुक वेगळी असते, म्हणजे जो घरी होमवर्क देतात त्याची बुक वेगळी असते. तर हे बघा इथे नाव वगैरे लिहून झाले आणि सर्व बुक्सला कवरसुद्धा झाले. अशा प्रकारे सर्व बुक्स माझे रेडी झाले इशीची कवरिंग वगैरे करून. बुक्सला कवर करायचं म्हटल्यानंतर बराच वेळ जातो, सगळं सेट करून वगैरे लावावं लागतं. तर अशा प्रकारे बुक्स सगळे कवर करून झाले आणि आता इशीचा अभ्यास इथूनच पुढे सुरू होणार आहे. तर तोसुद्धा तुमच्यासोबत शेअर करेन मी की मी इशीचा अभ्यास कसा घेते. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.